होते ते मंत्री स्वतःच मंत्रिपदाचा राजीनामा देऊन तिकडे का गेले असते? उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आम्हाला नको आहे, उद्धव ठाकरे या महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून नको आहे, म्हणून सगळे मंत्री निघून गेले ना. हो, मंत्री म्हणून होण्यासाठी लोक आटापिटा करतात आणि मंत्रिपदाचा राजीनामा देऊन लोक पुन्हा सुरत आणि गुवाहाटीला गेले. हे का गेले विचार करा.
नाही नाही मा माझा प्रश्न असा आहे, जो निर्णय आहे अपात्रतेच्या संदर्भात तो निर्णय फुटलेला असं वैभव नाईकांचं म्हणणं आहे.
काय फुटले? फुटायला का पेपर आहे का तो? फुटण्याचा काय प्रकार आहे? जे तुम्ही बाय लॉ म्हणजे अध्यक्षांनी वारंवार आपल्या समोर सांगितले, घटनेच्या चौकटीत बसून मी निर्णय घेणार आहे. आता तुम्हाला कोणाचे निर्णयच पसंत नसतील, सुप्रीम कोर्टामध्ये तुम्हीच गेलात, सुप्रीम कोर्टामध्ये दोन जजचं बेंच नको आहे, आम्हाला सात बेंच पाहिजे म्हणून सांगायला तुम्हीच गेलात, तुम्हाला पाच जजेसचं बेंच पाहिजे सांगायला तुम्हीच गेलात, वेळ तुम्हीच काढलाय. कारण खरं कारण जनतेसमोर यायला पाहिजे. तुम्ही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायच्या अगोदर सभागृहात जायला हवं होतं, सभागृहात हेडकाउंट तुम्ही घ्यायला हवा होता, तुम्ही स्वतःची मेजॉरिटी दाखवायला हवं होतं. राज्यामध्ये असा प्रश्न का निर्माण झाला याची कारण मीमांसा व्हायला हवी होती, त्याच्यावर चर्चासत्र व्हायला हवं होतं आणि नंतर तुम्ही जाऊन राजीनामा द्यायला हवा होता. तुम्ही मागच्या दरवाजाने राजीनामा देऊन तोंड लपवून पळालात आणि त्यामुळे हे सगळं करावं लागतंय आणि त्याचं उत्तर महाराष्ट्राला मिळणं गरजेचं आहे.
Sir sir.
उद्विग्नता आहे का ही ठाकरे गटाची जी व्यक्त होताना दिसते? त्यांना कदाचित काय होईल याची कल्पना असल्यामुळे ते असं बोलतात.
मला असं वाटत नाही, माझ्या मते एकच त्याच्यामध्ये आहे की उबाठा हा पक्ष तसं म्हणाल तर नवीन आहे. शिवसेना ओरिजिनल हा पक्ष जो आलेला आहे, तिचं नाव, तिची निशाणी ती शिंदे साहेबांबरोबर आहे. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून नावाने जो पक्ष त्यांनी जन्माला घातलेला आहे त्या पक्षामध्ये मेंबरशिप वाढावी. जे काही चौदा आमदारांमधनं जे असतील ते चारच उरतील अशी एक भीती आहे. त्यांना वेगवेगळी खोटी आश्वासनं दाखवावी. काही ठिकाणी मी त्यांचे प्रवक्ते असेही बोलताना बघितले, बघा आता आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला कसे सरळ करतो ते. म्हणजे अधिकाऱ्यांना पण घाबरवण्याचं काम चालू आहे. आपल्या पक्षाची झालेली पडझड आणि पक्ष एकदम आलेला संपुष्टात तो येऊ नये, तो वाचवण्याची केविलवाणी धडपड आहे.
आज एकीकडे म्हणजे अपात्रतेचा पण निर्णय होणार आहे, पण मग जे ठाकरे गटाचे चौदा आमदार आहेत त्यांच्याही अपात्रता आज निश्चित होऊ शकते का? निकाल कसा लागतो यावर?
निकालाचं एक दोन्ही आहेत, एक जय आणि एक पराजय हे तर होणार आहे. त्यांच्याकडे त्यांची अपात्रता, आमच्याकडे ज्या टेक्निक.